देगलूर येथील गंगाराम दत्ता भंगरवार हे जिवंत असताना मला मयत दाखवून माझ्या भावजयीने माझ्या हिस्स्याची जमीन विकली, माझी जमीन मला परत मिळावी अशी लेखी तक्रार उपजिल्हाधिकाऱ्यांना देऊन देगलूर येथील उपजिल्हा कार्यालयासमोर आमरण उपोषणाचा कडक पावित्र्या घेतला आहे.
मी पुण्याला होतो, मला काहीच माहीत नाही. त्यांनी डिग्री करून घेतलेत, खोटी डिग्री करून मला मूर्ती दाखवलेत, खोटी डिग्री करून मूर्ती दाखवलेत. हो, मला काहीच माहीत नाही याच्यामधलं. मी पुण्याला कामाला आहो. हो, यांनी इकडे काळा बाजार करून टाकलेत. मला काहीच माहीत नाही याच्यामधलं. मला अंगठाबाज माणूस आहो, मला काहीच कळणार याच्यामधलं. लिहिता येणार, वाचता येणार. माझी जमीन मला द्यावं. हो, परत करा माझी जमीन मला. हा हा, उपोषण चालू आहे. माझी जमीन मला भेटाव.
गोपाळ गंगाराम बंगरवार आहे. मी उपोषण करते गंगाराम दत्ता बंगरवार यांचा मुलगा आहे. आमची जमीन 1962 पासून 2003 पर्यंत आमच्या आमच्या नावाने होती. 2003च्या नंतर ते असं खोटी डिग्री करून घेऊन आमचं नाव कमी करून, हो, आमच्या वडिलाच्या नावाची जमीन कमी करून टाकली त्यांनी. अजून जमीन त्यांच्या नावानं लावून घेतले. वडिलांना मृत घोषित करून त्यांनी आमची जमीन त्यांच्या नावानं लावून घेतले. ह्या प्रकरणामध्ये कोण दोषी आहे त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. अजून आमच्या वडिलांची जमीन आमच्या वडिलाच्या नावात लावण्यात यावी. आमची एकूण जमीन 5 एकर होती. आमच्या वडिलाच्या नावात त्याच्यामधले 35, 35.5 गुंठे होती जमीन. आम्ही इनामी जमीन आहे टोटल. आमच्या वडिला 2004 पर्यंत होता, 2003-4 पर्यंत आमच्या. त्याच्यानंतर त्यांनी पडित होती समजा जमीन. कोर्टामध्ये विषय चालू होता, त्यामुळे कोर्ट जमीन बंद होती, पडित होती जमीन. त्याच्यानंतर आता ते वडिलाला मृत घोषित करून त्यांनी हे त्यांच्या नावाने जमीन लावून घेतली.
चांगली 30/4/2004 रोजी खोटी डिग्री करून घेतली त्यांनी.
याबद्दल कोणाला तक्रार दिली होती का?
तक्रार काय, कोर्टामध्ये केस चालू होतं. मंडळ अधिकाऱ्याला दिले, अजून जिल्हा अधिकाऱ्याला पण नोटीस दिलते, काही रिस्पॉन्स आले नाही. आणि एका महिन्यापूर्वीच अर्ज दिलते इथं, त्या अर्जाचं बी काही हे आलं नाही. समजा फाईलच गायब झाली. ते खोटे कागदपत्र हे करून त्यांनी त्यांच्या नावाने लावून घेतलं जमीन.
हा उपोषणाचा तुमचा पहिला दिवस.
पहिला दिवस आहे आजचा. आम्ही विचारलं पण त्यांना, हे जमीन आमच्या नावाची जमीन त्याच्या नावाने कसं केलं त्यांनी? त्यांनी काय सांगत नाही. जाऊन अर्ज पण दिला, त्या अर्ज फाईलच भेटत नाही म्हणते. त्यामुळे उपोषण करायला चालू केलं.